नमस्कार, Madhurache Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आणि आज आपण करणार आहे नैवेद्यासाठी खपली गव्हाची खीर. आणि त्यासाठी मी हे पाव किलो खपली गहू पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत दोन तीन तास. आणि आता ते मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेणार आहे. हे भिजत घातलेले गहू मी पाण्यासह कुकरमध्ये ओतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी ओतत आहे आणि टोपण बंद करून कुकर गॅसवरती ठेवते. ह्या गव्हामध्ये मी शिजताना चिमूटभर मीठही घालत आहे. आणि मीठ घालून झाल्यानंतर आता हा कुकर मी गॅसवरती ठेवत आहे टोपण लावून आणि गॅस ऑन करत आहे. आता मी कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊन कुकरचं टोपण काढून घेतलेलं आहे आणि गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तूप घालत आहे. आणि खिरीमध्ये घालण्यासाठी मी इथं खोबरं चेचून घेतलेलं आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेलं नाही, हे बघा. आणि काजू, बदाम, पिस्ता आणि बेदाणे हे घेतलेलं आहे इथं प्लेटमध्ये आणि केशरचं पाणी करून घेतलेलं आहे. आणि आता मी या तुपामध्ये खोबरं भाजून घेत आहे आणि त्याचबरोबर काजू आणि बदाम आणि बेदाणे हे सुद्धा या तुपामध्ये घालत आहे आणि थोडंसं भाजून घेत आहे. हे थोडंसं तुपामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि खोबरं भाजल्यानंतर याच्यामध्ये मी घालत आहे हे शिजवून घेतलेले गहू. आता हे हलवून घेत आहे मी गहू मिक्स केलेले याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता ओतत आहे केशरचं पाणी. आता हे सर्व मिक्स केलेल्या साहित्यामध्ये मी घालणार आहे दोन ग्लास गरम करून घेतलेलं पाणी आणि हे सर्व साहित्य हलवून व्यवस्थित मिक्स करून बारीक गॅसवरती पंधरा मिनिट मी ही खीर ठेवणार आहे आणि त्याच्यात आणखी एक पदार्थ मिसळणार आहे आणि तो म्हणजे हे मी सुंठ, वेलची आणि जायफळ याची जी पूड केलेली आहे ती पूड मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि ही खीर पंधरा ते वीस मिनिटं मी बारीक गॅसवरती एकजीव होऊन चांगली शिजण्यासाठी ठेवणार आहे. आता ही खीर मी बारीक गॅसवरती ठेवून दहा मिनिट झालेले आहेत आणि त्याला आता बघा उकळी यायला लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता मिक्स करते गूळ. मला खीर कमी गोड हवी आहे त्यामुळे मी गूळ थोडा घातलेला आहे. तुम्ही तुम्हाला जशी गोड हवी असेल त्या प्रमाणात घालू शकता. आणि आता आणखी दहा मिनिटं मी खीर शिजत ठेवते, म्हणजे आपली खीर एकजीव होईल. आता ही खीर व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि शिजून एकजीव झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक दहा मिनिटानंतर कोमट झाल्यानंतर दूध घालून खीर खाण्यासाठी सर्व करते.